माऊली ऑप्टिकल, माऊली ऑप्टिकल, सर्व प्रकारचे गॉगल्स व नंबरचे चष्मे मिळतील. भास्कर मार्केट, चंद्रमा हॉस्पिटलजवळ, जळगाव, जळगाव, जळगाव. मित्रांनो, आता आपण शिवाजीनगर जळगाव येथे आलेलो आहोत आणि इकडे आपल्याला ताई भेटले आहेत जे रिक्षा चालवत आहेत आपल्या उदरनिर्वाहासाठी. आपण त्यांच्याशी विचारपूस करूया की त्यांनी रिक्षा कसं काय घेतलं, म्हणजे हप्त्याने घेतलेला आहे की स्वतःच्या म्हणजे कॅशमध्ये घेतला, आणि त्यांचे अनुभव काय आहेत या रिक्षा चालवण्यामागे, आणि लोक त्यांच्या संपर्कात जे येतात म्हणजे पॅसेंजर्स वगैरे, त्यांचे मनोगत ते आपल्याला सांगतील, त्यांच्याबद्दल लोक म्हणजे कसं त्या हेतू असतो लोकांना त्यांच्याकडे पाहायचा.
नमस्कार, माझं नाव RanjanaMadhavSapkale आहे आणि मी आता सध्या रिक्षा चालवते आहे. आधी मी मजुरी करायची, शेतात काम करायची, भरपूर काही कामं केलेले आहे मी. शेताचे काय भट्टे, वीटभट्टीवर कामं केलेले आहे. शेतमजुरीच म्हणजे एकत्र करून जे काही काम असेल महिलांसाठी ते मी सर्व केलेले आहे. शिवणकाम करायची, शेतात शेतीचे काम करायची, त्यानंतर महिला बचत गटांचे पण काम करायची मी. आणि मला रोजगार चांगल्या प्रकारे मिळावा म्हणून मला रिक्षा ड्रायव्हिंग करायची मला आवड होती, म्हणून मी हे रिक्षाचं शोधून काढलं. आणि मराठी प्रतिष्ठान नावाची एक संस्था होती, त्या संस्थेमध्ये महिलांसाठी उदरनिर्वाहासाठी त्यांनी हा उद्योग रिक्षा चालक महिलांसाठी काढलेला होता. मी त्याच्यामध्ये जाऊन फॉर्म भरला, रिक्षासाठी फॉर्म भरला, लायसन परमिट केलं आणि लायसन परमिट करून मी रिक्षा ही लोनवर काढलेली आहे. EMI हप्त्यांवर मी रिक्षा घेतली आणि आता 6 वर्ष कंप्लीट होऊन गेले मला रिक्षा चालवताना. पण रिक्षा चालवताना भरपूर असे चांगले वाईट खूप अनुभव येतात. कधी पॅसेंजरांना गाडीमध्ये बसले तर त्यांना खूप अभिमान होतो. कधी कधी चांगले वाईट आता देवाने बनवलेला माणूस आहे, तो कधी चांगला असतो कधी वाईट असतो. तसे कसं चांगले वाईट अनुभवांना आपण फेस करायचं असतं आणि एवढ्या स्ट्रगल करून आता पण मी स्ट्रगलच करते एक प्रकारे. कसं
तर आपल्याला हे माहिती द्या इतर लोकांना की आपण अगोदर जे रोजगार करत होते आणि आता आपण जे हे रिक्षा चालवून उदरनिर्वाह करत आहेत, म्हणजे आपल्याला म्हणजे कोणता कोणता म्हणजे मार्ग चांगला वाटत आहे?
हां, मला मजुरी करताना जो मार्ग म्हणजे मी जेव्हा मजुरी करायची तेव्हा छोट्याशा मजुरीमध्ये कसं 100-150 रुपये शेतीच्या कामाची मजुरी यायची माझी आणि दिवसभर 8 घंट्याचं काम राहायचं. तिच्यामध्ये मला 200 रुपये मिळायचे, कधी कधी 100च मिळायचे. मग तिच्यामध्ये आपल्या एवढ्या महागाईच्या काळामध्ये काहीच खर्च काहीच व्हायचं नाही. मग हे जेव्हा मी हे रिक्षाचं केलं तेव्हा हळूहळू नवीन नवीन मला 2 महिने त्रास झाला खूप रिक्षेसाठी, कारण लोकांचा विश्वास नव्हता. मी जळगाव जिल्ह्यामधली पहिली महिला रिक्षा चालक आहे.
बरं. असं आहे का?
यावल तालुका भालोद माझं गाव आहे आणि तिथून मी अपडाऊन करायची जळगावमध्ये. तर ते जेव्हा भालोदून गाडी माझी खाली काढायची मी, तेव्हा लोक फक्त माझ्याकडे कौतुकाने बघायचे, कोणी आश्चर्याने बघायचे, कोणाला नवीन वाटायचं, कोणी नावं ठेवायचे, कोणी कौतुक करायचे. म्हणजे ज्याला काही चांगलं वाटायचं ते माझा अभिमान करायचे, कौतुक करायचे. पण ज्यांना वाईट वाटायचं की ही बाई काय माणसासारखं रिक्षा घेतली आणि मग असं एकदम विचित्र प्रकार घडायचा माझ्यासोबत. पण आता कसं झालं, आता मला त्या गोष्टीची काही हरकत म्हणजे मला त्या गोष्टीचा सवय पडून गेली.
सवय पडली.
आणि लोक कसे आता माझी गाडी बघितली, फक्त मला 2-3 महिने त्रास झाला, माझ्या गाडीत कोणीच बसायचं नाही, कारण त्यांना विश्वास होता नाही की बाई रिक्षा चालू शकेल आणि ती व्यवस्थित रस्त्याने चालवते का नाही चालवते, का आपल्याला काहीतरी म्हणजे काहीतरी होऊन जाईल किंवा रस्त्याने ही बाई गाडी पलटी करते, काहीतरी ॲक्सिडेंट वगैरे, त्यांचा धाक वाटायचा.
इजा होऊन जाईल.
पण आता माझ्यावर एवढा विश्वास माझ्या गावातल्या लोकांचा, जळगाव जिल्ह्यामध्ये जेव्हा मी पूर्ण शहरामध्ये गाडी चालवते आणि त्यांचा अनुभव मला मिळतो की ताई, अहो ताई तुम्ही नाही, ताईंच्या गाडीत बसा. जर पुढे जेंट्सची रिक्षा गेली आणि माझी रिक्षा दिसली, मागून मी येते आणि पुढे जेंट्स चाललेला आहे, त्यात सरळ सरळ जळगाव शहरातल्या महिला डायरेक्टली ती रिक्षा जाऊ देतात आणि मला हात देतात, ताई थांबा थांबा आम्हाला यायचंय. म्हणजे त्यांचा एवढा पूर्णपणे विश्वास माझ्यावर बसलेला आहे आणि त्या विश्वासामुळे मी रिक्षा एकदम आनंदाने दिवसभर माझी एनर्जी कुठे जात नाही. सकाळून निघते तर रात्रीपर्यंत मी आनंदाने रिक्षा चालवते आणि आता मी 1000-1500 रुपये आरामशीर कमवून घेते दिवसभरातून. पण जेव्हा मी मजुरी करायची तिच्यामध्ये मला म्हणजे कळायचं नाही की हिच्यामध्ये मी मुलांचं शिक्षण करायचं, काय करायचं, काय कुठे, मला म्हणजे कसं परिस्थिती एकदम नाजूकच होती आणि तिच्यामध्ये समजायचं नाही. आणि आता कसं झालेलं आहे, आता मी माझ्या मनाने गाडी काढते, मनाने जेव्हा पटेल तेव्हा, माझ्या मनगटात जोपर्यंत ताकद आहे तोपर्यंत मी हिच्यावर कमवू शकते, हे मला 100% गॅरंटी आहे. आणि माझ्या मुलांना आता माझे मुलं कॉलेजला जात आहे, त्यांच्यासाठी फीज जमा करायची आहे, काही मला त्या अडचणी येत नाही. म्हणजे आज जर मला उद्याच्या दिवशी माझ्या मुलांना 200 रुपये एक्स्ट्राचे स्कूलमध्ये द्यायचे आहे तर त्यांच्यासाठी मी एक्स्ट्राची 2 तास गाडी चालवून घेते.
म्हणजे मला काही त्या गोष्टीचा प्रॉब्लेम नाही. आणि शेतीच्या कामामध्ये असा प्रॉब्लेम होता की मी आज जर रोजाने गेली तर तो ठराविक पेमेंट म्हणजे 200 रुपयेच ते मिळणार आहे आणि 8 घंटे काम करायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी घरी गेली की घरी गेल्यानंतर काही नाही, स्वयंपाक करायचं, जेवण खावण आणि मग आजचे ते 200च झाले. पण रिक्षाचं तसं नाही. म्हणून मी रिक्षाचं कसं आहे, आपण सकाळी 7ला निघालो, आपलं रुटीन पूर्णपणे सुरू झालं की सकाळपासून रिक्षा आपण रस्त्याने शहरामध्ये कुठेही गेले, महिला उभ्या आहे, त्या महिलांना आपण ताई कुठे जायचं आहे त्यांना ठरवून घ्यायचं, व्यवस्थित भाडं सांगायचं, नियमाने प्रामाणिकपणे इमानदारीने त्यांना जर आपण व्यवस्थित भाडं सांगितलं तर ते आपल्या गाडीमध्ये बसतात. आणि जर आपण काही बी भाडं सांगितलं, तुम्ही ताई तुम्ही 200 द्या आणि 300 द्या, कसं किलोमीटरप्रमाणे त्यांना व्यवस्थित असलं तर त्या पण बसतात आपल्या गाडीमध्ये आणि आपल्याला पण. आणि त्यांना त्या जेव्हा माझ्या गाडीत बसता तेव्हा त्यांना मी खूप ठराविक ठराविक टिपा देत असते. ताई तुम्ही काय काम करता, मग तुम्ही मजुरी करता का, मग तुम्हाला रिक्षा चालवायला आवडेल का, मी शिकवू का तुम्हाला रिक्षा. असं मी मागच्या लोकमत पेपरमध्ये पण दिलेलं आहे की मी 100 महिलांना फ्रीमध्ये रिक्षा शिकवीन, पण त्या गरजू महिला पाहिजे. आज जळगाव शहरामध्ये 21 रिक्षा आहे, पण ते 21 रिक्षामध्ये फक्त 5-6 मुली रिक्षा चालवत आहे. मुली आहे, काही वयस्कर स्त्रिया पण आहे, पण त्या फक्त गरजू आहे, कारण त्यांना परिस्थितीने शिकवलेलं आहे. परिस्थिती शिकवते माणसाला की आपण रिक्षा चालवायची तर मी घाबरते, पण ती परिस्थिती त्यांच्या मागे एवढी उभी असते बिकट की त्यांना उभं राहावं लागतं.
बरोबर बरोबर.
ज्या वेळेला आपला माणूस कमी पडतो कुठेतरी तेव्हा बाई त्याच्या मागे उभी राहते, तेव्हा त्याला धाडस मिळतं. तसं ह्या रिक्षासाठी ज्या महिलांना खूप परिस्थिती बिकट आहे त्या उभ्या आहे रिक्षा चालवायला, पण ज्यांना गरज नाही त्यांनी त्या जेंट्सला भाड्याने दिलेलं आहे. हे मला आवडलेलं नाही. म्हणून मी पहिले माझ्या रिक्षात बसणाऱ्या स्त्रियांना विचारते, त्या कामाला जात असता कुठे बी, मग मी विचारते ताई तुम्ही काय काम करता, मग घर काम करता का, तुम्ही किती शिकले, तुम्हाला रिक्षा चालवायला आवडेल का, मी शिकवू का तुम्हाला रिक्षा, तुम्ही आज 200 रुपये कमवताय, तुम्ही उद्याच्या दिवशी 500 कमवाल, तुम्हाला आनंद होईल का, मी तुम्हाला मदत करायला तयार आहे. अशा भरपूर स्त्रियांना मी मदत केलेली आहे.
म्हणजे आपण इतर स्त्रियांना पण आपण प्रोत्साहित करत आहात की ते आपल्या स्वयंरोजगारावर निर्भर राहा असं.
प्रोत्साहित बिलकुल. मी त्यांना स्वतःचा आत्मनिर्भर बनण्यासाठी मी एवढं प्रोत्साहित करते. मी भरपूर अशा महिलांना ह्या रिक्षामध्ये यायसाठी, आता लोक असे ह्या दृष्टीने बघतात रिक्षा चालवणाऱ्या स्त्रियांना की काय रिक्षा चालवते असं, पण तिला आहे ना मान सन्मान द्या तुम्ही. त्या जी एवढं काम करते, एवढं धाडस करते, रोडावरती रिक्षा चालवते, हायवेनं जाते, तिचं मरण तिच्या हातामध्ये आहे आणि तुमची तिची जबाबदारी पण त्या लोकांना नेणं आणि आणणं आहे. तर तिला तुम्ही प्रोत्साहित करा, तिला तिचं कौतुक करा की तिला आनंद होईल की जे मी काम करते आहे ते काम मी एकदम कौतुकास्पद आहे, माझ्या घरच्यांना त्याचा अभिमान आहे आणि बाहेरच्या लोकांना पण त्याचा अभिमान वाटतो. म्हणून हे काम चांगलं आहे. रिक्षाच्या ज्या स्त्रिया रिक्षा चालवतात त्यांना मान सन्मान द्या, त्यांच्याकडे एकदम चांगल्या नजरेनं बघा आणि खालच्या दृष्टीनं बघून काही फायदा नाही, कारण ते आत्मनिर्भर आहे, स्वतःच्या प्रामाणिकपणे कष्ट करताय, त्यांना मदतीचा हात द्या. जर आता हे जेंट्स रिक्षावाले आहे, प्रत्येक स्टॉपवर जर गेले, तिच्यातले चार लोक असतात रिक्षामध्ये बसलेले असतात, तिच्यातले दोन असे म्हणतात, ताई धन्यवाद, मी सलाम करतो, तुम्ही रिक्षा चालवता, मला आनंद झाला, तर एवढा आनंद होतो. पण तिच्यातलाच एक व्यक्ती असतो, काय रे काय माय काय रिक्षा चालवते बाय, असं म्हटलं की लगेच मन नाराज होऊन जातं. म्हणून मी प्रत्येक स्टॉपवरच्या रिक्षावाल्यांना पण सांगते की जेव्हा जेव्हा तुमच्या स्टॉपवर कोणती लेडीज आली तर तिला हातभार म्हणजे मदत करा, सहकार्य करा. ताई तुम्ही पूर्ण सीट नका द्या, तिला एक सीट तरी द्या, एक सीट तरी तिला द्या, म्हणजे तिला खूप आनंद होईल, तिला हातभार लागेल.
ताई, आपलं धन्यवाद आणि आपले स्वागत आम्ही करतो आणि आपल्याला शुभेच्छा येतो पुढच्या, तुमच्यामुळे अजून काही स्त्रियांना असं काहीतरी शिकायला मिळो.
धन्यवाद, धन्यवाद.
इन्फिनिक्स आई केयर ऑप्टिकल, जहां आपको मिलेंगे टाइटन, रेबन और बाकी बड़ी कंपनियों के चश्मे, गॉगल्स, गर्मियों के लिए, फैशन के लिए आइए। हमारा पता है वासन टॉकीज के रोड, म्यूनसिपालिटी दवाखाने के सामने, भुसावल.